रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेचेची जाणावा. परमेश्वर आपल्या आत्मात आहे आणि त्याची ओळख करून देणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्याला भगवंत कुठं आहे शब्दरूपी समजावून सांगितलं आणि त्या परमेश्वराला एक लक्ष एक चित्त एक भगवान म्हणून आपण सदैव जीवनामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शब्दाने या भगवंताची दिनचरित्र, दीनदया, दिनजागृती सदैव आपल्या परिवार असायला पाहिजे. कारण ज्या महामानवानी आपल्याला भगवंत कृपा मिळवून दिली, म्हणण्यात तात्पर्य म्हणजे एक थोडक्यात तुम्हाला सांगतो, जेव्हा आईच्या उदरामध्ये जन्म परमेश्वर टाकते आणि ते शून्यामध्ये आणि अशा अवस्थेमध्ये जन्म टाकते, इंटाळ चांडाळ मल मूत्र गोमूत्र अशा अवस्थेमध्ये आईच्या उदरामध्ये परमेश्वर आपल्याला जन्म टाकते, तेव्हा आपण आईला किती सहन करावं लागते ते आईला आईचं माहीत राहते. पण जेव्हा गर्भ मोठा होत जाते आणि तो गर्भ ज्याला समजा उदाहरणार्थ वाचा किंवा हातपाय हलवता येते, तो परमेश्वराला विनंती करते, भगवान तू मला याच्यातून काढ, मी अशा अवस्थेमध्ये आहो का माझ्यानं सहन करणं होत नाही. भगवंताला आराधना करते तो गर्भ आणि मी तुला विसरणार नाही म्हणजे जीवनात कधीच, तर मला इथून बाहेर काढ. आणि परमेश्वर त्याची हाक ऐकते आणि त्या गर्भाला जेव्हा बाहेर काढते, बाहेर काढल्यानंतर आईच्या उदरातून बाळ बाहेर पडतात. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, केव्हा केव्हा म्हणून आवाज करते मुलगा, म्हणजे तो विसरला. जेव्हा त्याच्यावर ते वेळ होती तेव्हा भगवंताला काय म्हणे आणि आईच्या उदरातून बाहेर पडतात आणि काय म्हणू लागला. त्याचप्रमाणे या मानव धर्माच्या मार्गामध्ये तेच अवस्था होत चाललेली आहे. कारण जेव्हा आपल्यावर दुःख राहते तेव्हा आपल्याला कोणी साथ देत नाही. सोयरे धायरे संपत्तीचे लोक निदानाचा एक पांडुरंग आहे की नाही? तेव्हा परमेश्वर आपल्याला साथ देते आणि आपल्यावर एवढं दुःख राहते तेव्हा नाते गोते हे कोणी कोणाचे होत नाही. नाते गोते पैशाचे कोणी नाही कोणाचे. आणि त्यावेळेस मरण्याची वेळ येते, आपलं जीवन घाटावर गेलेलं बाबा भगवंताने म्हणते, भगवान ह्या मानवाचं दुःख दूर कर. बाबा तुमचे शब्द भगवान बाबा हनुमानजी ऐकते आणि ते दुःख भगवंत आपलं दूर करते. आणि दूर झाल्यानंतर आपण या मार्गाकडे दुर्लक्ष करतो. तो सांगितलं आता मुलगा जो बाहेर निघाला म्हणजे केव्हा म्हटलं म्हणते मी तुला विसरणार नाही. तसं आज हे सेवक तुम्ही आम्ही सर्व त्याच्यामध्ये आलो, आज विसरून राहिलो. पण एक दिन न एक दिन इस मार्ग पर नमना ही पडेगा. तुम्ही किती भी लाखो प्रयत्न करा, लाखो करे चतुराई, लाखो करे चतुराई, पण या मार्गावर चालणार नाही. मानव एवढा चतुर प्राणी आहे, खूप हुशार प्राणी आहे. बाबांना म्हणलं आहे, अरे मानवावर विश्वास मी करत नाही, मानव खूप हुशार आहे. आज बाबाच्या शब्दाला, भगवंताच्या शब्दाला आपण बैमान झालो असं म्हणायला काही हरकत नाही. दुःख दूर झालं, सुखाची वाटचाल चालू झाली. आम्हाला भगवत कार्य नाही जमत, आम्हाला चर्चा बघत जमत नाही. आम्ही पांढऱ्यावर टमाटा करू चौकात बसू, पण भगवत कार्य जमत नाही. का जमत नाही? अरे तुझ्यावर जेव्हा वेळ होती तो दिवस तुला होता कसा, आज आहे कसा आणि कोणामुळे, हे समजून घे. समजण्याची गरज आहे. पण आम्हाला अहंकार आहे. अहंकाराला दूर करण्याकरता महान त्यागी बाबा जुमदेवजीने तुम्हाला शब्दरूपी समजावून सांगितलं आहे. सत्य काय होते, मर्यादा आणि प्रेम काय होते. अहंकाराला दूर करायचा असेल, डोक्यावर बर्फाचा घेरा आणि तोंडामध्ये साखर पाहिजे. प्रेम निर्माण करणं हे बाबांना शिकवलं आहे. प्रेम भक्ती विना कलियुगात नाही साध्य काय. काय मागशील वेळ काळ नाही साध्य काय. केव्हा भगवंत काय देईल याचा काही भरोसा नाही. पण त्यासाठी आपल्याला बाबाच्या शब्दाच्या चाकोरीत राहावं लागेल. बाबू राहत नाही. आम्हाला मीपणा आली, अहंकार आला आणि आम्ही अहंकारामुळं आज आम्ही डुबून राहिलो. म्हणून साहेब तुम्हाला एक सांगतो, या मार्गातला सेवक बाबाच्या तत्व शब्द नियमाने चालेल त्याला काटा गळणार नाही. आणि या मानव धर्माचा सेवक बाबाच्या जे धोरणाने कार्य करत नाही, बाबाच्या तत्व शब्द नियमाने चालणार नाही, तर त्याला काही होत बी नाही. लक्षात ठेवा. म्हणजे बाबाच्या नियमात नाही तो सेवक बाबाच्या मानव धर्माच्या लायकीचा नाही. आता आपण म्हणतो तो कार्य करत नाही, तो चर्चा जात नाही, त्या हवन कार्य येत नाही, हा आणि बरोबर भगवंताचे कार्य करत नाही, पण याने काही होत नाही म्हणते. कारण होत नाही म्हणजे तो बाबाच्या मार्गाच्या लायकीचा सेवक राहिला नाही. आणि तुम्ही बाबाच्या तत्व शब्द नियमाच्या जे धोरणाने कार्य करा आणि थोडीशी चूक करा, थोडी चूक केली का नाही तरी भगवंत तुम्हाला दिशा दाखवल्याशिवाय राहत नाही. म्हणजे याचा अर्थ असा का जो मेहनतीने भगवत कार्य बरोबर करत आहे त्याने थोडीशी गलती झाली त्याच्या हाताने किंवा त्याच्या परिवारामध्ये तर त्याने दुःख आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही आम्ही सर्व.